कृपा उपस्थित आहे. आपण सर्व मिळून एकतेने प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक. नमस्कार.
मंचावर प्रामुख्याने उपस्थित महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्याय विभागाचे माजी मंत्री सन्माननीय राजकुमारजी बडोले साहेब, साहेबांना माझा नमस्कार. या ठिकाणी या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक ज्यांनी या कार्यक्रमाचं सुंदर असं आयोजन केलेलं आहे, या गावातील मार्गदर्शक सन्माननीय व्यंकटरावजी कोवडे साहेब, त्याचप्रमाणे मुख्य मार्गदर्शक मुख्य आयोजक मार्गदर्शक सन्माननीय गोरेलालजी कुसराम साहेब यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे यांच्या सर्व सहकारी मार्गदर्शक मंडळी सन्माननीय सुनीलजी बोवणकर साहेब मार्गदर्शक बाणंगडा, सन्माननीय लालाजी फरदे साहेब मार्गदर्शक मुंडीपार, सन्माननीय यादवरावजी कावडे साहेब मार्गदर्शक मोठी, सन्माननीय सीतारामजी नेवारे साहेब मार्गदर्शक कवलेवाडा, धनराजजी सिंदराम साहेब मार्गदर्शक तिमेजरी, राजेंद्रजी तांडेकर साहेब मार्गदर्शक बोराडी, लेखलालजी चापेकर साहेब मार्गदर्शक कटंगी आणि त्यांचे संपूर्ण सहकारी मार्गदर्शक मंडळी, या परिसरातील सर्व सेवक सेविका, बालसेवक बालसेविका सर्वांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करते आमच्या मंडळाचे मार्गदर्शक, त्याचप्रमाणे पंचायत समिती सहकार उपसभापती सन्माननीय शैलेंद्रजी कापगते साहेब यांनाही माझा नमस्कार. आणि या ठिकाणी आपल्याला सर्वांना मार्गदर्शन करून गेलेले भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार साहेब सुनीलजी मेंढे साहेब, त्याचप्रमाणे माजी मंत्री सन्माननीय दिलीपजी बनसोड साहेब, सॉरी माजी आमदार आणि अध्यक्ष काँग्रेस पार्टी गोंदिया त्यांनाही माझा नमस्कार. त्याचप्रमाणे या गावातील सरपंच महोदय माननीय सूरजलालजी पटले साहेब, त्यांचे सर्व सहकारी, त्याचप्रमाणे लक्ष्मणजी भगत साहेब, शशीभाऊ भगत साहेब जिल्हा परिषद सदस्य गोंदिया, गोरेगाव पंचायत समितीचे सदस्य रमेशजी पंधरे साहेब त्यांचे सर्व सहकारी, या ठिकाणी या गावातील पोलीस पाटील साहेब त्यांचे सर्व सहकारी, तंटामुक्ती अध्यक्ष त्यांचे सर्व सहकारी आणि मंचावर प्रामुख्याने उपस्थित सर्व राजकीय मंडळी, या गावातील सर्व ज्येष्ठ मान्यवर मंडळी, मंडळांतर्गत सर्व शाखेचे पदाधिकारी, मंडळांतर्गत सर्व मार्गदर्शक मंडळी, सर्वांना माझा नमस्कार. आजची बैठक ही चार तत्व तीन शब्द पाच नियम सेवकांना आलेले अनुभव या विषयावर आधारित आहे. आणि या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सन्माननीय कोहळे साहेबांनी संपूर्ण या मार्गाविषयी माहिती सांगितली. हा कार्यक्रम का आयोजित करण्यात आला आहे हे सविस्तर त्यांनी सांगितलं आहे. आमचे ज्यांच्या हातून बाबांच्या बाबाजीच्या प्रतिमेचं स्वागत झालं असं मार्गदर्शक पिपळा येथील मार्गदर्शक सन्माननीय पांडुरंग रगाले साहेब यांनी आपल्या अनुभवाच्या माध्यमातून त्या मानव धर्माविषयी अनुभव खूप सुंदर पद्धतीने आम्हाला सांगितलं. आणि सांगण्यासारखं खूप असतं. मला वाटतं दोन दिवस जरी सेवक सम्मेलन जरी आपण ठेवलं किंवा चर्चासत्र ठेवलं तरी पण कमी पडेल, अनुभव अनुभव सांगण्यासाठी वेळ कमी पडेल. आणि प्रत्येकाला सारखा अनुभव आलेला आहे. या ठिकाणी जे कोणी सेवक सेविका बसलेले असतील प्रत्येकाच्या परिवारामध्ये कोणत्या ना कोणत्या प्रकारचे दुःख, तेव्हा ते शारीरिक दुःख असतील, मानसिक दुःख असतील, काही अनेक प्रकारचे अंधश्रद्धा असेल, वाईट व्यसन असतील, आणि त्यांच्यामुळे आपला परिवार कसा उद्ध्वस्त झालेला होता. आमचा परिवार जागेवर आणण्यासाठी आपल्या परिवारामध्ये चांगले एक संस्कार झाले पाहिजे, आपण एक चांगल्या पद्धतीने जीवन जगू शकलो पाहिजे. यासाठी प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं एका परमेश्वराच्या प्राप्तीसाठी म्हणा किंवा अनेक देवी देवताकडे गेले, वाईट वळणाकडे गेले, परंतु आम्हाला समाधान मिळालं नाही, आमच्या परिवाराचे दुःख दूर झाले नाही. आणि अशाच कार्यक्रमाच्या माध्यमातून किंवा कोणत्या तरी एका दुःखी गोष्टी जो सेवक असेल त्या सेवकाच्या अनुभवाच्या माध्यमातून आम्हाला या मार्गाची जाणीव झाली. आम्ही या मार्गावर आलो, एका परमेश्वराचे कार्य केलो, सुखी समाधानी झाले. आणि या ठिकाणी बरेच काही अनुभव सांगितला. आमच्याही आमचा काही वेगळा धर्म नव्हे, आम्ही त्या हिंदू धर्मामध्ये जन्माला आलो, आम्ही हिंदू धर्माचे अनुयायी आहोत. परंतु महान त्यागी बाबा उमदेजींनी जो एक मार्ग तयार करून दिलेला आहे, मार्ग म्हणजे एक रस्ता, की माणूस जन्माला आला आणि जन्मापासून पासून मृत्यूपर्यंत त्याच्या जीवनाचा प्रवास आहे, म्हणजे ज्याला आपण जीवन म्हणतो, मग तो जीवन कशा पद्धतीने आपण जगलं पाहिजे, आपण कोणत्या मार्गाने कोणत्या रस्त्याने म्हणजे चांगला रस्ता असेल तो आपण निवडतो. अशाच प्रकारे बाबांनी तयार केलेला हा रस्ता, हा मार्ग आम्हाला मिळाला आणि आमचं जीवन धन्य झालं. एका कवीचे एक वाक्य आहे की हिराचारी धाम शोधून पाहिजे अशी कृपा सेवकांना जगामध्ये नाही. आणि खरंच त्याचा प्रत्येकाने अनुभव आलेला आहे की आम्ही चारी धाम फिरून या मार्गावर आलो. माझाही परिवार धार्मिक प्रवृत्तीचाच होता. आपल्यापैकी बऱ्याच लोकांचा परिवार धार्मिक प्रवृत्तीचा असेल किंवा कोणत्या ना कोणत्या तरी धर्माशी जुडले असाल, कोणत्या तरी मार्गाशी जुडलेले असाल. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं आपल्या परिवाराचं दुःख दूर करण्याचा प्रयत्न केला. महान त्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा गुरुमार्गी होते.
धापेवाड्याचे यादवरावजी महाराज हे त्यांचे गुरु होते, परंतु बाबांच्या गुरुच्या मार्गदर्शनाने बाबांच्या परिवारातले दुःख दूर झाले नाही. आणि असे गुरु आम्हाला मिळाले, असे बाबा आम्हाला मिळाले की ज्यांच्या ज्या गुरुच्या शिष्य शिष्य म्हणजे बाबांचे गुरु जसं यादवरावजी महाराज होते आणि यादवरावजी महाराज त्यांची जेव्हा प्रकृती खराब होती, बाबा जुमदेवचा परिवार हे त्यांचे शिष्य होते. आणि जेव्हा यादवरावजी महाराज खाटेवर पडले होते त्यांना मुक्ती मिळत नव्हती, परंतु त्यांच्या परिवारामध्ये एक त्याला साक्षात्कार साक्षात्कार म्हणून आम्ही की त्यांना जे एक जागृती झाली की नागपूरला एक व्यक्ती आहेत की ज्यांनी महान त्याग केलेला आहे आणि त्यांच्या दर्शनाने तुम्हाला मुक्ती मिळेल. म्हणजे यावरून आपल्याला समजायचं आहे की आम्हाला जे महान बाबा मिळाले ते सर्वसाधारण व्यक्ती नव्हते. बाबांनी केलेले महान त्याग की ज्यांच्या त्यागामुळे त्यांच्या गुरुला मुक्ती मिळाली, असे धन्य ते महान त्यागी बाबा जुमदेवजी ते आम्हाला सुद्धा मिळाले. आणि बाबांनी आम्हाला एकदम सोप्या भाषेमध्ये आम्हाला शिकवण दिली आहे, चार तत्व तीन शब्द पाच नियम. आणि तत्व शब्द नियमाचे पालन करून आज आपल्या मध्ये बसलेला प्रत्येक व्यक्ती हा दुःखातून मुक्त झालेला आहे. प्रत्येकाच्या प्रत्येकाला जीवन हे वापस मिळालेलं आहे. मला वाटतं आमच्यापैकी जसं लाखो सेवक आहेत, कितीतरी लाखो लोक आज कधीच्या घाटावर गेले असते जर बाबा मिळाले नसते तर. आणि बाबा तर मिळाले, परंतु बाबांनी एकच मंडळ तयार करून दिलं, कारण प्रत्येक व्यक्ती जन्माला आला तो एक दिवस मरणार आहे, तो जाणार आहे. आणि समजा बाबा बाबांनी सुद्धा एका परमेश्वराची प्राप्ती केली आणि जोपर्यंत बाबा हयातीमध्ये होते म्हणजे शरीर रूपाने बाबा गेले आहेत, परंतु आत्मरूपाने आमच्या सोबत आहेत. त्यांची कृपा त्यांची शक्ती आमच्या सोबतच आहे. परंतु बाबा गेल्याच्या नंतर ही कृपा कुठेतरी त्याच ठिकाणी थांबली असेल, बाबांचे कार्य आमच्यापर्यंत जर पोहोचले नसते किंवा बाबांनी ज्या परमेश्वराने प्राप्त केलं त्या परमेश्वराने आपल्या त्यागावर आमच्यापर्यंत सोपवून दिलं, आम्हाला सोपवून दिलं जसं तसं. समजा बाबाच्या आदेशावर जर परमेश्वर उभे नसते तर ती परमेश्वर कृपा बाबा गेल्यानंतर आम्हाला साथ देऊ शकली नसती आणि आमच्या परिवारात रस्त्यावर आला असता. आणि म्हणून या ठिकाणी बऱ्याच मान्यवरांनी खूप काही सांगितलं. मंडळाचे अध्यक्ष महोदय नेहमी सांगत असतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाची खरंच गरज आहे. जसं बाबांच्या विचाराची आज जगाला गरज आहे, बाबांच्या विचाराच्या जगाला गरज आहे. आज आमच्या मंडळाचे अध्यक्ष महोदय त्यांच्याही विचाराची प्रत्येक सेवकाला गरज आहे. प्रत्येक कार्यक्रमामध्ये ते सांगत असतात.
आम्ही किती किती पटीनं आपण त्याचं आचरण करतो, आत्मसात करतो त्यांचे विचार, याला महत्व आहे. नुसतं आपण कार्यक्रमाला गेलं, भाषणबाजी ऐकली त्यालाही महत्व नाही. त्यांचे विचार, प्रत्येकाचे विचार आपण कुठेतरी ऐकले पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदयांनाही वेळ पाहिजे, त्यांना एक तास दीड तासही कमी पडतोय. काही सेवक बोलतात की या ठिकाणी जास्त मार्गदर्शन होत नाही. अहो, मार्गदर्शन किती केलं तरी कमीच मिळणार आहे आपल्याला. मंडळाचे पदाधिकारी वारंवार मार्गदर्शन करतात. आम्ही काही आमचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनाही आम्ही बोलवतो, त्यांच्याकडूनही एक आम्हाला खूप काही शिकायला मिळतं, कारण की त्यांना सगळ्यात जास्त माहित आहे. आम्हाला माहित आहेच, परंतु लोकप्रतिनिधींनाही माहित आहे की त्यांच्या डोळ्यासमोर आमचा परिवार कसा होता, कसं दुःखात होता आणि त्या दुःखामधून तो आज कसं सुखामध्ये आहे, त्यांनाही जाणीव आहे. त्यामुळे तेही आम्हाला मार्गदर्शन करतात. परंतु म्हणतात ना की आपण फक्त ऐकायचं काम करतो, परंतु आत्मसात मात्र करत नाही. आणि म्हणून प्रत्येकाने बाबांचे विचार जे आहेत ते आत्मसात केले पाहिजे तर महत्व आहे. या ठिकाणी सरपंच महोदयांनी या ठिकाणी सांगितलंय की प्रत्येकाने म्हणजे मानवाने मानवाचे मानवासारखं वागले पाहिजे. बाबांची शिकवणच आहे की आपण माणूस म्हणून जन्माला आलो, आपण मानवाशी म्हणजे प्रत्येक मानवाशी, नुसतं आपण म्हणतो विनंती प्रार्थनेमध्ये की कुटुंबात आणि सेवकात एकता कायम करणे, कोणत्या सेवकासोबत कोणत्या प्रकारचं खोटं बोलू नाही, परंतु नुसतं सेवकाशीच नाही तर या समाजामध्ये जो कोणी मानव आहे, मानव मानव म्हणून आहे, त्या प्रत्येकाशी आपण सत्यच बोलले पाहिजे, सत्य व्यवहार केले पाहिजे आणि त्यांची मर्यादा आपण ठेवली पाहिजे. नुसत्या मार्गावर आलो आम्ही सेवक आहोत म्हणून सेवकांची मर्यादा ठेवली पाहिजे असं नाही, कारण या समाज आपल्या या समाजालाही काहीतरी देणं आहे. जसं आम्ही दुःखी गोष्टी होतो, आम्हालाही कोणाचे तरी मार्गदर्शन मिळालं, आम्ही सुखी झालो, अशाच या समाजामध्ये या महिलामध्ये जो कोणी दुःखी गोष्टी परिवार आहे त्यालाही काहीतरी आमचे देणं आहे. आणि म्हणून आपल्या आपापल्या अनुभवामधून त्यांनाही आपण जागवण्याचे काम केलं पाहिजे. काही सेवकांच्या बाबतीमध्ये तक्रारी येतात की एखादा व्यक्ती दारू पितो आहे, आपण त्याला थोडंसं त्याला दूर करण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याला दूर हाकलण्यापेक्षा त्यालाही कुठेतरी प्रेमाने समजवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण वारंवार वारंवार जर त्याला आपण प्रेमाने समजवण्याचा प्रयत्न केला तर तो अनेक व्यसनाच्या आहारी गेलेला व्यक्ती कधी ना कधीतरी त्याला आपले विचार पटू शकतात, बाबांचे विचार पटू शकतात, बाबांचे शिकवण त्याला पटू शकते आणि तोही कधी ना कधी जरी या मार्गावर जरी नाही आला तरी पण बाबांच्या विचाराने जर वागले तर त्याचं जीवन सुखी होऊ शकतं. आणि म्हणून अशा व्यक्तीला आपण डावलण्याचा प्रयत्न करू नये. आपण पाहतो कधी कधी की एखादा नवीन परिवार या मार्गावर येतोय, एखाद्या व्यक्तीला सांगितलं की बाबा अमुक एक परिवार या मार्गावर येण्यास तयार आहे, थोडा त्याला मार्गदर्शन करा, तर काही मार्गदर्शन पाहिले होत आम्ही की ते आधीच सांगतात त्या व्यक्तीला, अरे नाही तो व्यक्ती खूप दारुडे आहे, तो या मार्गाला चालवू शकत नाही, त्याला नको आणू. तर हे असं चुकीचं आहे. कारण आपली जबाबदारी आहे की जे खाली पडलेला व्यक्ती आहे त्याला उचलण्याची जबाबदारी आमची आहे. बाबांनी सांगितलं आम्हाला की सत्याचे रोग लावणारा हा मार्ग आहे आणि म्हणून जे सत्ययुग निर्माण करायचं आहे त्याच्यामध्ये आपला प्रत्येकाचा वाटा आहे. मी तर खरंच भाग्यवान समजतो आम्हाला, मला किंवा आपल्या सेवकांना, कारण की आम्ही आमच्या परिवार सांभाळू शकत नाही आणि एवढ्या देशामध्ये जर सत्ययुग निर्माण करायचं आहे आणि ही जबाबदारी बाबांनी आमच्यावर दिली आहे, ही सर्वसाधारण जबाबदारी नाही आहे. आणि म्हणून खरंच आम्ही भाग्यवान आहोत, कारण माझ्या हातून नाही, तुमच्या हातून नाही, तर आमची पिढी, पुढची जी पिढी आहे त्या पिढीमधून प्रत्येक व्यक्तीच्या थोडं थोडं प्रत्येकाच्या कणाकणापासून जसे गोळा तयार होतो, अशाच प्रकारचे प्रत्येकाच्या विचारामधून एक ना एक दिवस सत्ययुग निर्माण होणार आहे. तसं ते सत्ययुग निर्माण झालं म्हणायला काही हरकत नाही, कारण आज लाखोच्या परिवार मी पाहतोय की जे अनेक वाईट व्यसनात होते त्यांनी वाईट व्यसन सोडून या मार्गाशी जोडले, म्हणजे कुठेतरी सत्यता निर्माण झाली आहे म्हणायला काही हरकत नाही. नाहीतर आज आज आम्ही पाहिलं असता आज काही गावं असे होते की त्या गावामध्ये एखादं लग्न कार्य असेल, त्या लग्न कार्यामध्ये सकाळपासून ते लोक दारू पाणी पिऊन भांडण करायचे, त्यांच्यापासून समाजाला खूप त्रास व्हायचा. आता बराच काही समाज, काही काही समाज तर असा होता की तो नावाजलेला समाज होता. आज त्याही समाजाचे बरेचसे लोक या मार्गाशी जोडले आणि आज कुठल्या लग्न कार्यामध्ये वगैरे पाहतो आम्ही भांडणाचे प्रकार खूप खूप कमी झाले. आणि म्हणून या कृपेला टिकवणं हे खूप महत्वाचं आहे. बाबांनी सहा शास्त्र, चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण याचा संपूर्ण विचार केला. अनेक महापुरुषांनी या दुःखी कष्टी मानवाला जागवण्यासाठी प्रयत्न केलाय, त्यांनी आपापल्या परिवाराला जागवण्याचे काम केलं, परंतु आम्ही नाही जागलो. आणि महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी सरळ आणि साध्या भाषेमध्ये की जे अज्ञानी जो व्यक्ती आहे, अशिक्षित व्यक्ती आहे त्यालाही समजेल असे आम्हाला फक्त एक विनंती आणि प्रार्थना दिली. आणि मला वाटते की विनंती आणि प्रार्थना जे करतोय हे फक्त परमेश्वराने दिलेले वचन, परंतु त्या विनंती प्रार्थनेमध्ये त्या शब्दाचा अर्थ जर आम्हाला समजला तर मला वाटते आम्हाला कोणती गीता वाचायची गरज पडणार नाही, कोणते शास्त्र पुराण वाचण्याची गरज पडणार नाही. फक्त त्या विनंती प्रार्थनेचे शब्द आम्हाला समजले पाहिजे आणि ते जर शब्द समजले तर आम्हाला कुठल्या प्रकारचं जागरण करण्याची गरज पडणार नाही. आणि म्हणून बाबांनी जे मंडळ तयार केलं आणि संपूर्ण अधिकार बाबांनी त्या मंडळाला दिला. आज हे कार्य बाबांच्या हातापासून मंडळ हे कार्य करत आहेत. मंडळांतर्गत कोणी मार्गदर्शक आहेत, सेवक मंडळी आहे, हे सुद्धा मग आपल्या त्यागाच्या कार्याच्या माध्यमातून असेल, नव्या अमोल कार्याच्या चर्चा बैठकीच्या माध्यमातून असेल, त्या दुःखी कष्टी मानवाला जागवण्याचे कार्य करत आहे, याची दखल आज शासन सुद्धा घेत आहे. आणि पुन्हा एक सांगावंसं वाटते की आता सव्वीस जानेवारी जवळ आलेली आहे आणि दरवर्षीप्रमाणे मंडळाचं जे मानव धर्म आश्रम जे आहे मौदा मौदाला त्या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे सेवक मेळाव्याचा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाला खूप खूप कितीतरी लाखोच्या संख्येमध्ये सेवक येत असतात. आणि सेवकच नव्हे तर काही अनेक मंडळी सुद्धा त्या ठिकाणी येत असतात. एक जत्रेचं स्वरूप आणायला काही हरकत नाही. त्या ठिकाणी दहा पंधरा लाखापर्यंत लोक त्या ठिकाणी येतात. त्यांच्या त्यामध्ये बरीचशी अशी असुविधा होत असतात. त्या ठिकाणी कोणाचे पॉकेटमार होतात, कोणाचे काही दागदागिने हरवतात, कोणाचे मुलं हरवतात. तर याला थोडंसं आम्ही जबाबदार आहोत म्हणायला काही हरकत नाही, कारण आम्ही म्हणजे प्रत्येक सेवक, कारण तो कार्यक्रम हा आपला आहे असं आपण समजलं पाहिजे. त्या ठिकाणी पोलीस यंत्रणाच काही काम करू शकणार नाही. आपल्या मंडळांतर्गत स्वयंसेवक मंडळी परिसर परिसरामधून येतात, ते आपापल्या पद्धतीनं कार्य करतात, तरी पण ती व्यवस्था अपुरी पडते म्हणायला काही हरकत नाही, कारण त्या ठिकाणी गर्दी भरपूर असते. कुठे तिथे मोबाईलच्या टावर राहत नाही, कोणाला फोन लागत नाही आणि त्यामुळे प्रत्येकाने हे कार्य आपलं आहे, माझं आहे असं समजून कोणालाही त्रास होणार नाही अशाच पद्धतीने त्या ठिकाणी बसलं पाहिजे. गाड्याची पार्किंग आहे, ज्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली असते त्याच ठिकाणी सेवकांनी गाडी पार्क करायला पाहिजे. कोणते पोलीस अधिकारी असतील किंवा स्वयंसेवक असतील ते ज्या ज्या सूचना आपल्याला करतात त्या सूचनेचं पालन काटेकोरपणे आपण केलं पाहिजे. आमच्या कधी कधी लक्षात येतात की आपले सेवक बंधूच त्या सेवकांसोबत किंवा स्वयंसेवकासोबतच मुजोऱ्या करतात, भांडणं करतात. तर असा प्रकार कुठेतरी होऊ देऊ नये, कारण एखाद्या बाहेरच्या व्यक्तीने जरी भांडण केलं त्याला मिटवण्याचं काम करण्याची प्रत्येकाची जबाबदारी आहे. आणि यावर्षी खूप गर्दी राहणार आहे, खूप गर्दी राहणार आहे, कारण आमचे जे पोलीस डिपार्टमेंट आहे, एस पी साहेब असतील, मग एस डी ओ असतील, त्यांनी आतापासूनच आम्हाला सूचना सुद्धा केलेल्या आहेत मंडळांना. माहित नाही त्यांच्या काय लक्षामध्ये आहे ते त्यांचं त्यांना माहित, परंतु त्यांनी ज्या सूचना केलेल्या आहेत की यावर्षी गर्दी भरपूर राहणार आणि म्हणून प्रत्येकाने मला नाही वाटत की त्या ठिकाणी दागदागिने घालून आलं पाहिजे. आणि म्हणून बायांना विशेषतः मी विनंती करतो की आपापले दागदागिने एक तर घरी काढून ठेवावे किंवा त्यांची स्वतःच जबाबदारी घ्यावी. आणि आपले मुले पण आहेत. आता या छोट्या छोट्या सेवक संघामध्ये पाहतो आम्ही, जसं मुलं आहेत ते दोन मुलं पाहतात, ते कुठं कुठं फुलं तोडण्याचं काम करतील, कुठेतरी गडबड करतात आणि त्या एवढ्या गर्दीमध्ये जर एखादा आपल्या मुलाचा हात सुटला तर दिवसभर मिळणं कठीण होऊन जाते. आणि म्हणून आपण आपल्या मुलाबाळांना सांभाळण्याची सुद्धा जबाबदारी आपल्या आपली आहे. या ठिकाणी पंचायत समिती सदस्य पंधरा साहेब त्यांनी एक गोष्ट सुंदर सांगितली की या कार्यक्रमाला जे सेवक येतात खूप दूर दुरून येतात आणि स्वतःच्या खर्चाने येतात. आणि त्यांचं वाक्य मला पटलं, सत्य आहे की या ठिकाणी मंडळाचे कोणतेही पदाधिकारी किंवा कोणतेही मार्गदर्शक कोणाला पैसे देत नाही आणि एवढं हजारोच्या लाखोच्या संख्येने आम्ही स्वखर्चाने येतो. परंतु त्या गोष्टीवरून मला एक आठवलं, कारण आता समोर निवडणूक येतात आणि आम्ही पाहतोय की त्या निवडणुकीच्या वेळेस मात्र, कारण आपली संस्था आहे, आपलं मंडळ आहे, बाबा गेल्याच्या नंतर हे मंडळ चालवण्यासाठी जी अकरा लोकांची जबाबदारी आहे ती आपली आहे. कारण त्या मंडळामध्ये चांगले व्यक्ती बसले पाहिजेत. तुम्ही कोणाला बसवता तो तुमचा प्रश्न आहे, मी काही बोलणार नाही, परंतु प्रत्येकाची जबाबदारी आहे. कोणाला तरी त्या ठिकाणी बाबांचं कार्य पुढे नेण्यासाठी आपल्याला मतदान करावं लागणार आहे. परंतु बाराही महिने आम्ही भगवत कार्यामध्ये स्वतःच्या खर्चाने जातो आणि ती निवडणूक आली की मग मात्र त्या जे कोणी उमेदवार असतात त्यांच्याकडून पैसे मागतो, पैशाची मागणी करतो, हे खूप चुकीचं आहे. आणि हा अनुभव आम्हाला याच्या आधी आलेला आहे आणि म्हणून सर्वांनी सावध व्हावं, स्वखर्चाने हे सुद्धा कार्य प्रत्येकाने करावं. जेवढं बोलेन तेवढं कमी आहे आणि म्हणून माझा जास्तीचा वेळ न घेता या ठिकाणी जे काही आयोजक मंडळीने या सेवक संमेलनाचं आयोजन केलं आहे, खूप सुंदर पद्धतीनं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आम्हाला मंडळाला या ठिकाणी बोलवलं आहे, कारण बाबांचा आदेश तो मंडळाचा आदेश. आज मंडळाच्या आदेशाच्या विरोधामध्ये कार्य भरपूर होत आहे आणि या ठिकाणी मंडळाच्या परवानगीनं मंडळाच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्व आयोजक मंडळीच्या सर्व सेवकांचे मी अभिनंदन करतोय, सर्वांना धन्यवाद देतोय आणि परत एकदा सांगतोय की प्रत्येक सेवकांनी बाबांनी दिलेल्या तत्वसिद्ध नियमाने वागण्याचा प्रयत्न करावा, मंडळाच्या आदेशाचे बाबांच्या आदेशाचे वेळोवेळी पालन करावं. मी सुद्धा माझ्या जीवात जीव वसेपर्यंत बाबांनी दिलेल्या तत्वसिद्ध नियमाने वागण्याचा पूर्ण प्रयत्न करीन. या वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा देतोय आणि माझ्या शब्दाला विराम देतोय. सर्वांना माझा नमस्कार.